Pooja रेसिपीमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला मस्तपैकी स्टार्टरचं लॉलीपॉपची रेसिपी दाखवणार आहे, घरातल्याच घरात होणारी रेसिपी. चला मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. नमस्कार, Pooja रेसिपीमध्ये तुमच्या मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला मस्तपैकी घरगुतीमधले मस्तपैकी लॉलीपॉप तुम्हाला दाखवणार आहे चिकनचे. चला मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. हे बघा, मी चिकन घेतलेले मस्तपैकी लॉलीपॉप आणले त्याचे करून. हे 1 किलो घेतलेले आहेत मी चिकन. मस्तपैकी स्वच्छ धुवून छानपैकी लिंबू लावून ठेवलेले आहे, जेणेकरून मस्त आपल्याला क्रिस्पी लॉलीपॉप फ्राय करून घ्यायचे, डीप फ्राय करून. त्यासाठी बघा मी हिरवा मसाला काढून घेतलेला आहे. ह्याच्यामध्ये अद्रक, लसूण, हिरवी मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर, पुदिना हे सर्व आपल्याला मिक्सरला एक बारीक करून घ्यायचे, जे आपल्याला प्रेवी करून घ्यायचे. हा लॉलीपॉपचा मसाला आहे, जेणेकरून हा आपल्याला मसाला करून घेतल्याच्या नंतर हा मसाला आपल्याला लॉलीपॉपला एकदम मॅग्नेट करून घ्यायचा आहे. सर्वात पहिला आता आपल्याला हा मसाला मिक्सरला बारीक करून घेऊया, जेणेकरून मस्तपैकी आपल्या चिकनला अर्धा तास मसाला लावून ठेवून द्यायचा आहे. आता एका साईडला मस्त मी अद्रक, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर, पुदिनाची मस्त प्रेवी करून घेतलेली आहे. आता लॉलीपॉपमध्ये आपल्याला टाकून घ्यायचे, मी लिंबू लावून घेतलेले आहे. आता याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचे. मीठ टाकून घेतल्यावर हा जो मसाला लॉलीपॉपचा तो टाकून घेतलाय. त्याच्यामध्ये मी आता पेस्ट टाकून घेते. हा पूर्ण आपल्याला एक जीव करून घ्यायचा आहे. बघा छान आता मस्त आपलं मॅग्नेट झालेलं आहे. आता ह्याला अर्धा तास ठेवून द्यायचं आपण. मग आपण मस्तपैकी डीप फ्राय करून त्यातून आपल्याला तळून काढायचं घरगुतीसारखं. आता मी एका साईडला कढई ठेवली, एका साईडला कढईमध्ये तेल छान तापायला ठेवलेलं आहे, कारण की आपल्याला बारीक गॅसवर मी तेल ठेवलेलं आहे, जेणेकरून आपलं मस्त लॉलीपॉप छान मसाल्यामध्ये मुरून मस्तपैकी. आता आपला अर्धा तास झालेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला छान तेलामधून टाकून घ्यायचं आहे, मस्तपैकी डीप फ्राय करून घ्यायचे. छान आता एका साईड मस्तपैकी आपल्याला मस्तपैकी भाजून घ्यायचे चिकन. बघा छान मस्तपैकी आता झालेलं आहे. ते एक साईड आपल्याला मस्त शेकलेली आहे. आता एक साईड आपल्याला करून घ्यायचं असतं. बघा हे बघा मस्त आता हे बघा, आता एक साईड आपल्याला चांगले मस्त आता तेलामध्ये मस्त भाजून घ्यायचे क्रिस्पी सारखे. आता झालेले आहेत, 5 मिनिटं आपल्याला बारीक गॅसवर ठेवून घ्यायचे. हे बघा छान मस्तपैकी आता सुटसुटीमध्ये मस्त आपले लॉलीपॉप झालेले तेलातून आता आपण काढून घेऊया बाजूला. अशा प्रकारे ना आपल्याला असेच लॉलीपॉप सगळे तेलातून काढून घ्यायचे मस्तपैकी. छानपैकी मस्तपैकी आता असे लॉलीपॉप मी मस्तपैकी तेलातून मस्त फ्राय करून घेतले, छान तेलातून काढून घेतले डीप फ्रायमधून. सोपी रेसिपी आहे, तुम्ही पण बनवा आणि माझी रेसिपी कशी वाटली ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि माझा व्हिडिओ तुम्ही बघितला मग तुमच्या मनापासून आभार मानते. Thank you.